भारतीय डाक विभाग व भारतीय जैन संघटनाच्या वतीने "एक पेड मां के नाम" अलवान परिसरात वृक्ष लागवड. तळोदा येथील भारतीय डाक विभाग, भारतीय जैन संघटना तळोदा, मेवासी वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यातील दुर्गम भागातील अलवान परिसरात प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या प्रांगणात "एक पेड मां के नाम" कार्यक्रम अंतर्गत वृक्ष लागवड करण्यात आली. याप्रसंगी उपविभागीय डाक निरीक्षक सुशांत चार्जन, उपडाकपाल देवेंद्र वळवी, भरत कोळी, भारतीय जैन संघटनाचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन, कुशल जैन, मेवासी वन विभागाचे खर्डी बीटचे वनरक्षक गिरधन पावरा, दुर्गेश मोरे, दर्शन भामरे, कृष्णा सोनवणे, दानिश कलीम शेख, दत्ता मोरे, आदेश खामकर, चेतन शर्मा, रमेश कुमार भाट, देवीसिंग पावरा, कुवरसिंग पवार, विनोद पवार, सुकलाल पवार, वनसिंग पवार, बिजलाल पवार, जगन पवार, डाक विभागाचे अधिकारी कर्मचारी, मेवासी वन विभागाचे कर्मचारी, स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. "एक पेड मां के नाम" या अभियानाअंतर्गत नीम, आवळा, बेल, साग, चिंच व इतर वृक्षारोपाची लागवड करण्यात आली. अलवान पर्वत टेकडीवर प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या परिसरात लागवडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी डाक विभागाचे उपविभागीय डाक निरीक्षक सुशांत चार्जन, उपडाकपाल भरत कोळी, भारतीय जैन संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष अल्पेश जैन, वनरक्षक गिरधन पावरा यांनी "एक पेड मां के नाम" या अभियानाचे महत्त्व विशद करून लावलेल्या वृक्षाची काळजी घेऊन त्यांचे संगोपन देखभाल करण्याचे व परिसरातील जंगल वाढविण्याचे ग्रामस्थांना आवाहन केले.